नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ना मस्त असा पाखट मच्छीचा रस्सा बनवणार आहोत. खूप भारी लागतो आणि ही अशा पद्धतीने असतो पाखट मच्छी, तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याचा मी शॉर्टही कटिंगचा ना टाकलेला आहे, तोही तुम्ही पाहिजे तर बघून घ्या. त्यानंतर बघा मी कटिंग करून घेतलेलं होतं तिच्याकडनं, मावशीकडनं, आणि त्याच्यानंतर मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला थोडंसं आपण ना आता, कारण का मी दुपारी आणलं उशिरा, त्याच्यामुळे मला कटिंगला वगैरे खूप टाईम गेला ना, त्याच्यामुळे म्हटलं आता करायचं टाय हे नाही आहे, संध्याकाळी करेन. पण त्याच्यासाठी मग म्हटलं मच्छी अशीच ठेवण्यापेक्षा थोडीशी मॅरिनेट करून ठेवूया. त्याच्यामध्ये मस्त असं मीठ, हळ, लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान लावून यांना मॅरिनेट करून ठेवायचं आहे. असं काही याला मॅरिनेट करायची गरज नसते, लगेच आपण फोडणीलाही देऊ शकतो. पण माझ्याकडे टाईम नव्हता, दुपारी खरंच खूप दोन ते तीन वाजले होते, त्याच्यामुळे म्हटलं आता कधी करणार ना, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं मॅरिनेट करून ठेवूया आणि संध्याकाळी त्याला फोडणी देऊया. आणि ही तर आहे खरं तर मच्छी, पण ह्याला ना खरं ती बनवतात ती ना मटणासारखी बनवतात आमच्याकडे तरी कोकणामध्ये. आणि आता बघा मी त्याला फोडणी देते. एक भांडं घेतलेलं आहे आपण, तेल ताप म्हणजे ते तापायला ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे तापायला. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे लसणाच्या पाकळ्या ठेचून, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि छान ते तांबूस रंग म्हणजे लाल कलर येईपर्यंत, छान ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला आपण परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे त्याच्यामध्ये लाल तिखट. आता तुम्ही म्हणाल लाल तिखट किती टाकते, तर नाही, हा जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्त टाकलेलं आहे जेणेकरून त्याला कलर वगैरे छान येईल. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसालाही टाकलेला आहे. त्यानंतर कोकणी माणसाचं जे वाटण असतं ऑलरेडी कांदा खोबऱ्याचं ना, आम्ही ह्याच्यातच बनवतो. जसं आपण चिकन मटन ह्याच्यात बनवतो ना, कोणत्याही कडधान्याच्या भाज्या ह्याच्यामध्ये बनवतो ना, त्याच पद्धतीने हे पाखट मच्छीही आमच्याकडे अशा पद्धतीनेच बनवली जाते आणि खरंच खूप टेस्टी लागते. याच्यामध्ये म्हणतात काटा नसतो, त्याच्यामुळे तो डायरेक्ट खाल्ला जातो. लहानपणी तर मी त्या माझे वडील वगैरे त्यांना ना कुरकुरा मावरा म्हणून बोललं जायचं आमच्याकडे. त्यामुळे इतकी वर्ष मी खरंच मच्छी खाल्ली आहे, पण कशी असते ती मला माहिती नव्हती इतक्या वर्षात. आणि आत्ता आत्ताच त्याचं मला कसं दिसतो मा पाखट मासा किंवा वागळाही बोलला जातो, आमच्याकडे वागळा जास्त बोलला जातो, पण इकडे मुंबईला वगैरे त्याला पाखट बोलतात. त्याच्यामुळे म्हटलं तर आपण तसं बनवून बघूया. आणि फक्त मी पहिल्यांदा किती वर्षानंतर बघितलं आहे, फक्त खाल्ली होती पण कशी दिसते हे माहिती नव्हतं. त्यामुळे जर भेटली आता त्याच्यामुळे तर म्हणून म्हटलं माहिती पडलं होतं आणि भेटली, त्याच्यामुळे म्हटलं घेऊन येऊया. आणि छान मस्त असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत त्याचे, तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. ह्या छोट्या होत्या त्याच्यामुळे पीसेसही छोटेच आहेत, पातळ आहेत. त्याच्या याच्यामध्ये ना खरंच मोठी मोठी मग मच्छी भेटते, त्याचे तर त्याच्यामध्ये खूप मऊ मांस वगैरे असतो खायला. आता बघा इथे छान असं मसाला टाकलेला आहे, वाटण टाकून झाल्याच्यानंतर वाटण छान परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे स आपण मॅरिनेट केलेली पाखट मच्छी. आणि त्यानंतर याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आणि त्याला छान असं ढवळून वगैरे घ्यायचं, झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपण त्याला छान एक उकळी देऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे, थोडंसं ढवळत राहायचं, खाली वाटण वगैरे लागता कामा नये, तसं तर लागत नाही पण तरीही.
आणि थोडंसं ह्याच्यामध्ये टाकाय मच्छी आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं आंबूसपणा येतो ना, त्याच्यामुळे कोकम टाकायचं. कोकम चिंच तुम्ही काहीही वापरू शकता. आमच्याकडे शक्यतो कोकमच जास्त वापरला जातो, म्हणून मी कोकणाचे चार पाच साली टाकलेले आहेत. आणि याला पुन्हा आपण थोडंसं झाकून ठेवूया आणि शिजू देऊया. शिजायला जास्त वेळ लागत नाही. जास्त ओव्हर जर कुक केलात ना तर पूर्ण स्मॅशी होऊन जाईल तो रश्श्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त ओव्हर कुक करायचं नाही त्याला. पुन्हा दोन ते तीन मिनटं मी फक्त ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकते. आधी आपण मॅरिनेटमध्येही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित अंदाजाने मीठ टाका. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, बघा मस्त अशी. आणि पुन्हा आपण व्यवस्थित एकदा वे मिक्स करून घ्यायचे आहे. कोथिंबीर आणि मीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. मीठ नंतर टाका टाकलं तर ऑलरेडी आपण मॅरिनेशनमध्ये टाकलं होतं मीठ ना, म्हणून मी आधी पू टाकलं नाही. थोडंसं तुम्ही इथे पाहिजे तर चाखून वगैरे घेऊ शकता आणि त्याच्यानंतर जसं लागेल ना तसं मीठ टाकू शकता. इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे टाकून झाल्याच्यानंतर, कोथिंबीर टाकल्याच्या नंतर. इतकी साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त वेळही लागत नाही आणि झटपटही होते. अगदी पंधरा वीस मिनिटात ही मच्छी तयार होते. आणि बघा आपली मच्छी इथे तयार झालेली आहे आणि इथे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे ना, आणि खायलाही तितकीच टेस्ट लागते. ही तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता, इतकी भारी लागते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा पाखट मच्छीचा रस्सा? I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.